हाय हॅलो, कसे आहेत सर्व? तर आज आहे सॅटर्डे. हे सॅटर्डे नाईटचं आहे आणि आज मी एक्झिबिशनला गेली होती ठाण्याला आणि त्यामुळे मी उन्हामध्ये गेली तर माझं भरपूर डोकं दुखत होतं. मग ठरवलेलं की बाहेरच जाऊ जेवायला, पण पाऊस इतका होता, मग आम्ही zomato वरून ही misal pav मागवली होती.
पावती.
पावसामुळे त्याची पॅकेजिंग थोडी खराब झाली होती, बट it's okay. तर एक आहे misal pav आणि दुसरी आहे ती वडा मिसळ. सोबत त्यांनी एक तरी रस्सा, फरसाण आणि पाव दिलेला आणि वड्यासाठी ही चटणीसुद्धा दिलेली. आणि मी ही एक भाकरी मागवलेली, मला आवडते भाकरी मिसळसोबत खायला. तर चला आता आम्ही जेवून घेतो.
द्वीप, कशी लागली misal pav? मांडी घालून बस. तू असं वडापाव वडापाव सारखं का खाते? हं? दाखव.
तर आज संडे आहे. आज संडे आहे. संडेला खरं तर टिफिन नसतं कोणाचं, पण द्वीपला संडेलासुद्धा म्हणजे नाश्त्याला त्याला चपाती लागतेच. मग मला संडेलासुद्धा किंवा सुट्टीच्या दिवशी त्याच्यासाठी सकाळी बनवावीच लागते. आणि मी इथे पीठ चाळून नाही ठेवलेलं, कारण कालच मी दळण घेऊन आले, अजून चाळायचं बाकी आहे. आता मी बनवते त्याच्यासाठी चपाती. चपात्या झालेल्या आहेत. आता मी बनवते अंडा ब्रेड. त्यासाठी बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं आधी पाणी टाकायचं आहे, म्हणजे की आपण मसाले जे आहेत ते मिक्स होतात, कारण डायरेक्ट आपण जर अंडमध्ये मसाले टाकले तर ते मिक्स नाही होत, म्हणून पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, आपली लाल तिखट, मीठ आणि धनेजिरे पूड टाकून त्याच्यामध्ये अंडं घेऊन ते मिक्स करायचं आहे. आणि ब्रेड आपल्याला हवं ते शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये डीप करून तो फ्राय करायचा आहे.
फ्राय करायचं आहे. हवा तसं शेप आपण देऊ शकतो त्याला.
ही ही ही.
ऑइलमध्ये फ्राय.
मला खूप मज्जा येते. या या या.
हे बघा, रेडी आहे. तर मी नाश्ता करून घेतो. मी जेवण बनवते. मोठा असेल तर एक कांदा आणि छोटा असेल तर तुम्हाला हवा आहे तर आता आपण ॲड करतोय टोमॅटो चिरलेला आणि कोथिंबीर.
सुकं खोबरं किसून हे भाजून असं मी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. मग आयत्या वेळेला आपल्याला बरं पडतं की करण्यासाठी, तेवढा वेळही वाचतो. तर हे मी इथे तीन ते चार चमचे छोटे ॲड केलेले आहेत.
तर हे थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करतो.
वाटण रेडी आहे. आता मी हे तेलामध्ये सर्व परतून घेते आणि मग त्याच्यामध्ये आपले जे नॉर्मल मसाले आहेत म्हणजे की मीठ, हळद, धनेजिरे पूड आणि हा mutton मसाला आणि माझ्याकडे एक संडे मसाला होता, हे सर्व तळून मग इकडे अर्धा किलो mutton आहे तो ॲड करून ह्याला आठ ते दहा आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी बटाटे थोडी मोठीच ठेवते कारण की mutton आधी शिजवलेलं नाही मिळत, नाहीतर ते मग फुटतात आणि पाण्यात यासाठी कारण ती काळी नाही पडत.
शिजून द्यायचं आहे. वरती अशी डिश ठेवायची आहे त्याच्यावर.
कुकरवर जी डिश ठेवलेली त्यात गरम पाणी आता झालेलं आहे.
ते थंड झाल्यावर जेवण झालेलं आहे आणि आता सर्व आवरायचं आहे. आणि मी तर जेवण बनवत होती, मग द्वीप काय करत होता तर दाखवते. हे सर्व आवरते. वाजलेत एक. तर आज संडे आहे आणि फादर्स डेसुद्धा आहे. तर आम्ही से छोटंसं celebration म्हणून एक केक आणतो, मुलांना बरं वाटते त्यासाठी. तर आता मी चालले द्वीपसोबत. आणि लास्ट इयरचे सुद्धा माझे जर फोटो असतील, व्हिडिओ तर नाही मिळत कारण तेव्हा लॉग इन करत नव्हती, तर मी व्हिडिओच्या एंडिंगला शेअर करेन. मिळालं का?
हे नाईन्टी एट आहे की एटी नाईन आहे?
सरप्राईज आहे.
हे नाईन्टी एट आहे की एटी नाईन आहे? नाईन्टी एट आहे.
नाईन्टी एट नाईन्टी एट.
आ ओ म्हणजे की म्हणजे की बुमराचा जन्म भावाला चॉकलेट दुकानातून.
चल.
तो फादर डे स्पेशल केक आहे हे दोघी.
हा रसमलाईच घेऊ ना, रसमलाईच घेऊ ना.
बाकी मग साधा रसमलाई आहे, मोका आहे, स्ट्रॉबेरी विथ चॉकलेट आहे, स्वीट चॉकलेट आहे, रेड वेल्वेट आहे, रोज फालुदा.
बघ तुला कोणता पाहिजे.
हा मला घेऊ ना. Happy Father's Day.
Thank you.
आणि त्या असं द्वीपच्या स्कूलमध्ये त्यांनी बनवलंय. ओपन कर. पप्पांना भरव.
कांधे पर बैठ के देखी है ये दुनिया आसमानों की, पापा तेरे दम से पाई है ये खुशियाँ दो जहानों की।
कशी आहे टेस्ट? मध्ये
आमच्या बिल्डिंगपासून जवळच एक चिरुतुरीवर बिल्डिंग आहे, तिकडे एक हॉस्पिटल आहे, त्याच्याच बाजूला एक ह मंदिर आहे हनुमानांचं, तर तिकडे आम्ही आलो.
छान आहे ना? चल चल, कुठे खेळायला चालू होतं तो. बस.
काय पाहिजे पेंटिंग वगैरे करायची आहे.
तर आम्ही जाऊन आलो. जर तुम्ही कल्याणमध्ये असेल आणि गाईचं प्युअर दूध शोधत असतील तर हे आम्ही यूज करतो. हे हॅपीज काऊज, हे टू काऊ मिल्क आहे, गीर गाईचं हे असतं. खडकपाड्याला जे गोकुळ नगरी आहे तिच्या अगदी समोरच हे ओपन आहे. कधीतरी नाही जमत मग अमूलचं यूज करतो, पण शक्यतो हेच यूज करतो.
हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.